सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया आणि मी संभाजी पगार.
मी संभाजी पगाराने. तुम्ही पाहतात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. मालेगावमध्ये यंदा दिवाळीचा प्रकाश दिसणार नाही, कारण माळधे वाघवाडी वस्तीवरील आदिवासी बांधवांनी घेतलाय ऐतिहासिक निर्णय. महानगरपालिका आयुक्तांच्या निषेधार्थ काळी दिवाळी. कर भरतो जनता, पण सुविधा मात्र शून्य. माळदे वाघवाडी वस्तीवरील नागरिक सांगतात, आम्ही प्रत्येक वर्षी महानगरपालिकेला कर भरतो, पण पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळत नाही. घराघरात आजार, कारण दूषित पाणी. वीज नाही, रस्ते नाहीत आणि शिक्षणाची कुठलीच सोय नाही. आम्ही माणसं नाही का? हा जळजळीत सवाल आता वस्तीतील प्रत्येक नागरिक प्रशासनाला विचारत आहे. सुविधांचा अभाव इतका की रेशन कार्ड आणि जातीचे दाखले नसल्यामुळे शासकीय योजनांचा लाभ घेण्यातही अडचणी. सरकारकडून योजना येतात, पण या वस्तीपर्यंत त्या कधी पोहोचतच नाहीत. आता बोला, कर भरायचा पण बदल मिळायचा नाही. हा कसला विकास? वस्तीतील नागरिकांना रोजचा प्रवास म्हणजे जीवघेणा संघर्ष. येण्या जाण्यासाठी योग्य रस्ता नाही म्हणून सवंदगाव रस्त्याने प्रवास करावा लागतो आणि त्या रस्त्यावर लुटमारीच्या घटना घडतात. महिलांना, मुलांना, विद्यार्थ्यांना दररोज भीतीचा सामना करावा लागतो. रस्ता नाही, पाणी नाही, तरी आम्ही कर भरायचा का? असा संतप्त आवाज आता थेट मालेगाव महानगरपालिकेच्या दारात पोहोचला आहे. याच वस्तीतील नागरिकांनी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली ढोल बजाओ आंदोलन केलं होतं. त्यावेळी अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन आज फाईलमध्येच गाडलं गेलं आहे. महानगरपालिका मात्र नेहमीप्रमाणेच बहिरे कान करून बसली आहे. आता या वस्तीतील लोक म्हणत आहेत, आम्हाला वचनं नकोत, कृती हवी. आम्हाला दिवे नकोत, पण न्याय हवा. म्हणूनच यंदा ही वस्ती दिवे पेटवणार नाही, फटाके फोडणार नाही.
महानगरपालिकेचे निषेधमुळे आम्ही काळी दिपाळी साजरी करतो.
कारण ही दिवाळी आनंदाची नाही, ही दिवाळी आहे आक्रोशाची.
वाघवाडी वस्ती मालदे.
ही दिवाळी आहे काळोखातल्या लढ्याची. माळदे वाघवाडी वस्तीतील आदिवासी बांधव म्हणतात, जोपर्यंत आमच्या समस्या सोडवल्या जात नाहीत तोपर्यंत आमच्या घरात दिवा नाही पेटणार. आम्ही काळी दिवाळी साजरी करू, पण गप्प बसणार नाही. हा निर्णय आता केवळ माळदे वाघवाडीचा नाही, तर संपूर्ण मालेगावसाठी इशारा आहे. जनतेचा अंधारातला हा आक्रोश प्रशासनाला जागं करेल का, की पुन्हा एक आश्वासन आणि पुन्हा एक वर्ष अंधारात? मालेगाव महानगरपालिकेच्या कारभारावर आता गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. नागरिकांनी आवाज उठवला आहे आणि दिव्याऐवजी काळोख पेटवून न्यायाची मागणी केली आहे. संभाजी पगार, लोकशाही माझा, एसपी न्यूज इंडिया, आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.